आज भगवानगडावरती भगवान बाबाची पुण्यतिथी साजरी होतीये आणि त्या निमित्तानं भगवानगडावरती पुष्पवृष्टी करण्यात येते. ओबीसी नेते बाळासाहेब सानप आपल्या बरोबर आहेत. अ, बाळासाहेब, आज भगवान बाबाची पुण्यतिथी आहे. शिका, संघटित व्हा, अ, असा संघर्ष करा, असं जे आहे ते अ, भगवान बाबांनी ही शिकवण जी आहे ती समाजाला दिली होती आणि मोठ्या संख्येने समाज जो आहे तो सुशिक्षित झाला, शिकला, उच्च स्तरावरती गेला आणि आज पुण्यतिथीनिमित्त मोठी गर्दी भगवानगडावर दिसतीये. काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे की भगवान बाबांनी जी शिकवण दिली, जमिनी विका पण शिका, त्या माध्यमातून आज आमचे हजारो अधिकारी, लाखो चांगल्या चांगल्या पोस्टवर अधिकारी गेलेले आहेत. हा संदेश महाराष्ट्रातल्या सर्व भगवान बाबावर प्रेम करणाऱ्या सर्व समाजातल्या लोकांनी आज संदेश घेतलेला आहे. आणि आज भगवान बाबाची पुण्यतिथी आहे, लाखो लोक भगवानगडावर दर्शनासाठी येत आहेत आणि भगवान बाबाची पुण्यतिथी साजरी करत असताना जो संदेश आहे तो संदेश महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यात गेलेला आहे. आणि ह्या संदेशामुळे वंजारी समाज, गरीब समाज, ऊसतोड कामगार समाज, शेतकरी समाज, पण जो भगवान बाबांनी संदेश दिला तो संदेश घेऊन आज महाराष्ट्रामध्ये जमिनी विका पण शिका अशा पद्धतीने आज हजारो शेकडो अधिकारी आज आमच्या या माध्यमातून, या संदेशाच्या माध्यमातून तयार झालेली आहेत.
मधल्या काळात भगवानगडावरती मेळावे असतील किंवा जी दरी निर्माण झालेली होती ती कुठेतरी एक वेगळ्या बाजूला गेली आणि पुन्हा समाज एका बाजूला.
नाही, तेव्हाही समाज सोबतच होता, आजही समाज भगवानगडाला तेवढाच मानतो आणि सगळेजण सोबतच आहेत, कुणी कुठं गेलेलं नाही. वरती काही कालांतराने सगळा समाज एकत्र आहे, आजही एकत्रच आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जोपर्यंत भगवान बाबाचा संदेश आहे, तो चंद्र सूर्य आहे, तोपर्यंत या महाराष्ट्रातला समाज एक जागेवर आहे आणि एक जागेवर राहणारच.
पण आपण जर बघितलं तर बीडमध्ये जे जातीय राजकारण सुरू झालंय, वंजारी विरुद्ध मराठा, ओबीसी विरुद्ध मराठा, त्याला ह्या ह्या मेळाव्यातून किंवा आजच्या दिनानिमित्त तुम्ही काय सांगणार आहे, कसं शांत करण्याचा प्रयत्न आहे?
नाही, मी आज भगवान बाबाची पुण्यतिथी आहे आणि त्यांचा संदेश शिका, संघटित व्हा. सगळ्यात महत्त्वाची भूमिका एक आहे याच्यामध्ये, की मला असं वाटतं की हा वाद कुठेतरी मिटला पाहिजे आणि मी आज भगवान बाबांना साकडं घालणार आहे. या महाराष्ट्रामध्ये जी दुफळी निर्माण झालेली आहे, या महाराष्ट्रामध्ये कोणी जातीवाद करतंय, या जातीवाद कुठेतरी थांबला पाहिजे आणि हा संदेश आज मी खऱ्या अर्थाने भगवान बाबाकडून घेणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जो जातीवाद पेटलेला आहे तो वाद कुठेतरी मिटला पाहिजे आणि वेगळ्या वेगळ्या विषयावर जाऊन नवीन काहीतरी विषय तयार करणं हा काही संदेश नाहीये, परंतु भगवान बाबांनी जी शिकवण आम्हाला दिलेली आहे, बाबांनो जमिनी विका पण शिका, त्या माध्यमातून आमची एकच विनंती आहे महाराष्ट्राला, कुठल्याही प्रकारचा जातीवाद न करता आपण सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून सगळ्यांनी काम सोबत केलं पाहिजे. हा जातीवाद करणाराचा जे कोणी लीडर आहेत त्यांचा स्वतःच्या फायद्यासाठी, त्यांचं स्वतःचं एक नवीन वर्चस्व तयार करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम चालू आहे. आणि याच माध्यमातून आज भगवान बाबाच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मी भगवान बाबाला साकडं घालणार आहे. या महाराष्ट्रातली बहुजन समाजाची जी फळी निर्माण झाली ती आपल्या माध्यमातून संपली पाहिजे.
नक्की आपण जर बघितलं तर ओबीसीचे नेते बाळासाहेब सानप आपल्या बरोबर होते. जी फळी निर्माण झालेली आहे, जो जातीय तेढ निर्माण झालेला आहे तो एकत्रित सर्वांनी येऊन मिटावा असं त्यांचं म्हणणं आहे आणि याच पद्धतीचे साकडं त्यांनी भगवान बाबांना घातलंय. कॅमेरामॅन किरण काजळेसह सागर आवड, saam TV, Bhagwangad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.